आमच्या गावातला मेन हा हे आहे खवय्या, मेन खवय्या आमच्या गावातला. लाईव्ह खरेदी करताना बघू कशी खरेदी आहे ती. थांबा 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 थांबा. आणि हा तोच डोका आहे ज्याला 30 पर्यंत पाढे पाठ होते. पहिली ते चौथी पर्यंत सरांच्या आणि मॅडमच्या खुर्चीवर बसलो नाही, आदर असायचा तेवढा विद्यार्थ्यांना. नमस्कार मित्रांनो, आपल्या नव्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज एक नवीन विषय आहे, नवीन एक विषय घेऊन आलेलो आहे. आमच्या गावात खाद्य महोत्सव आहे. आमची मराठी शाळा आहे, तिथे खाद्य महोत्सव सुरू आहे. तर सर्व माझ्यात थांबलेत व्हिडिओ बनवण्यासाठी. तर काय आहे तुम्हाला मी दाखवणार आहे, नंतर तुम्हाला सांगणार आहे काय काय असतो तो. आता बघू आपण, आता सुरू होणार आहे आपला खाद्य महोत्सव 2025. दरवर्षी असतो खाद्य महोत्सव. आता सुरू होणार आहे. म्हणजे स्टॉल तर झालेले आहेत तयार सर्व काही. आता जेव्हा आपले सर आणि मॅडम जेव्हा घोषणा करतील तेव्हा हा सुरू होईल. आता आताशी गाववाली यायला लागलेत बघायला. सध्या मुलांचे आई वडीलच आहेत, पण हळूहळू नंतर ती खरेदी चालू होईल. आता झालेला आहे चालू. तुम्हाला आता खरेदी कशी कशी लोक करतात, काय काय करतात, कितीला काय आहे ते तुम्हाला मी सगळं दाखवतो. आता आता खरेदी सुरू झालेली आहे. इकडे बघा आता पाव, अंडा पाव इकडे झालेला आहे. 20 रुपये अंडा पाव आहे इकडे. सारा विनोद घरत यांचा आहे. इकडे बागडे आहे, बागडा मच्छी पाव आहे, मच्छी पाव आहे, मच्छी भाकरी आहे इकडे. कृतिका कुणश्री तनुज यांची. आता इकडे बिर्याणीसाठी गर्दी लागलेली आहे, भरपूरच गर्दी दिसत आहे बिर्याणीसाठी. हे बघा, भरपूर लहान बिहान पोरां सगळं सर्व खरेदीसाठी आलेले आहेत. इकडे बघा, लहान पोरां सर्व सर्व खरेदीसाठी आलेले आहेत. आपण बघू आता काय काय कोण कोण घेऊन चाललेत ते. इकडे चिकनपुरीवर जास्त परत आता लोक अट्रॅक्ट होतात. आता यांचा स्पेशल पकोडा इकडे बघा, पकोडे घेण्यासाठी आलेले आहेत. आता बघा इथं साचीचे पकोडे घ्यायला लोक आलेले आहेत. तर साचीचा हात तुटलेला आहे, त्याच्यामुळे साचीचा पप्पा साचीला मदत करतात. हे बघा, पकोड्यासाठी गर्दी झालेली आहे. आता आणखी कुठे गर्दी, इथे आणखी एक गर्दी झालेली आहे जरा. इथे चिकन भाकरीसाठी गर्दी आहे. ही बघा, आमच्या गावातला मेन हा हे आहे खवय्या, मेन खवय्या आमच्या गावातला. तर बघा, इकडे आहे घेतलेला आहे. इकडं आमच्या भावड्याकणी काय घेतलाय? भावड्याकणी घेतलाय भेलपुरी घेतलेली आहे भावड्याकडनं. भेल ना, भेल घेतलेली आहे भावड्याकडे. अरे, तू काय घेतो? तू काय घेतो? चिकन भाकरी. इकडे आता पकोडे आलेले आहेत. हा, पकोड्यांचे आता मस्त सर्व काही बरेच पदार्थ आहेत. बरेच पदार्थ आहेत आणि बरेच म्हणजे आताशी सुरू झालेले आहे. नंतर किती खरेदी होते तुम्हाला मी दाखवणार आहे. बरेच म्हणजे बरेच आहेत. काय काय तुम्ही खाल आणि काय काय घेऊन जाल घरी तेच समजत नाही. आणि एकदम स्वस्त दरात आहेत. इकडे बघा, इकडे अजून एक बिर्याणी आहे. आणि हे बघा, हे मेन खवय्ये इकडे बसलेले आहेत. प्रत्येकाची चव टेस्ट करायची आम्हाला. आता हा काय आहे आपला पहिला?
चिकन भाकरी.
चिकन भाकरी काय? तर टेस्ट करू आपण कशी आहे ती. भारी. आता तुम्ही दुसरं काय घ्याल?
आता बिर्याणी.
आता बिर्याणी. आता आम्ही बिर्याणी टेस्ट करायला चाललो. चिकन भाकरी तर भारी होती. भाकरी एकदम मस्त सॉफ्ट होती. तोंडात टाकली की डायरेक्ट विरघळली अशी होती. खरोखर सांगायची, खरोखर सांगतो, भाकरी मस्त होती. बिर्याणी, बिर्याणी कुठे आहे? आता आमचा दुसरा पदार्थ घेतलेला आहे बिर्याणी. आता बिर्याणी बघू कशी आहे ती. परत आम्ही आमच्या जागेत चाललो खावाला.
एकदम कडक.
20 रुपये बिर्याणी आहे, एकदम कडक आहे. आता आपण पाणीपुरी खाऊ. बिर्याणी एकदम भारी आहे. आता आम्ही जाऊ पाणीपुरी टेस्ट करायला, शेवपुरी. त्याच्यानंतर चिकन पकोडा आहे ना कोणता तरी? चिकन खपला? चिकन खायला का? चिकन पकोडा खालेला आहे, मला काय मिळालं नाही खायला. त्याच्यानंतर बघू, बराच काय बराच पदार्थ आहेत, काय काय खावा असा होईल. आता आम्ही पाणीपुरी टेस्ट करू कशी आहे ती, शेवपुरी. हे बघा, या शेवपुरीच्या आता स्टॉलवर आलो मग आम्ही.
नित्या, नित्या यांची शेवपुरी आहे, 10 रुपयाला चार.
आता मी जाणार मालावर आणि हे खाणार सगळा. चिकन पुरी कुठे आहे? चिकन पुरी कुठे आहे?
तर आता शेवपुरी बघू आपण कशी आहे ती. मस्त आहे. 10 रुपयाला चार शेवपुरी आहेत. भारी आहे. शेवपुरी एकदम मस्त लागली. आता आम्ही खाऊ चिकनपुरी. आता ही बघा, चिकनपुरी आम्ही घेतलेली आहे.
माणसा बघून प्राइस वाढवतात.
30 रुपये, 30 रुपये प्लेट आहे. यश श्याम घरत यांची आहे. हे बघा, आणखी गिऱ्हाईक आलेले आहे चिकनपुरीसाठी. हे बघा, चिकनपुरी. चिकन म्हणजे चिकन बोलला की तोंडाला पाणी सुटतं, त्यात पुरी. आता आम्ही घेतलेली आहे आणि आता आम्ही टेस्ट करतो कशी आहे ती. तर आपण आता कोयता गँगची आपण अनुभव कसा वाटला ते घेऊ. काय काय खालात तुम्ही?
अजून काय नाही.
अजून काय खाल्लेलं नाही, ते आताशी आलेले आहेत. हे बघा, तोंडा दिसत ते झोपूनशी आता नाही, सॉरी, कॉलेजशी आता आलेले आहेत, ते आता घेतील. 15 रुपयाला एक पकोडा प्लेट आहे. तर आता आम्ही पकोडा प्लेट बघू कसा आहे तो. आणि त्या नल्या 10 रुपये आहेत आणि पकोडे 15 रुपये आहेत. हो. अजून एक जण आलेला आहे, दाखवतो. त्या तुम्ही काय घेतात?
बिर्याणी, बिर्याणी. टेस्ट, टेस्ट
याही सगळे आता पहिले बिर्याणी घेतलेले आहे.
टेस्ट मस्त आहे.
क्वालिटी आणि क्वांटिटी यायलाच लागते. तो कसा हॉटेल भाग्यश्री यायलाच लागते.
शौर्यवाडा.
हे बघा, समोसा घरात घरात बनवलेले आहेत. हे बघा, दिसतंय. कुक रुद्र, रुद्र कुक.
पप्पा.
आता समोसा बघू आपण कसा आहे तो. समोसा मस्त आहे. घरी घरात बनवलेला एकदम मस्त वाटतंय.
समोसा घरात आहे पण मस्त आहे.
हा, आता मी तुम्हाला आमची शाळा दाखवतो आतमध्ये जाऊन कशी होती ती, कारण की मी याच शाळेत शिकलेलो आहे. भरपूर बदल झालेला आहे. 20-25 वर्षात भरपूर बदल झालेला आहे जेव्हापासून मी शाळा सोडली. सोडली म्हणजे मी पुढे गेलो. तर आता तुम्हाला दाखवतो मी शाळा कशी आहे ती आमची. ही बघा, ही बाहेरून अशी दिसते आणि ही पहिलेपासून ही अशीच दिसत होती बाहेरून. फक्त हा आहे तो आमच्या वेळी नव्हता, हा नवीन वाढलेला आहे. हा तो यांच्या वेळी होता. तर यो सेटअप बॉक्स आहे तो नवीन नंतर वाढलेला आहे. तर हा ग्राउंड होता, हा जो एवढा ग्राउंड आहे त्यात आम्ही कबड्डी वगैरे खेळायचो, सर्व खो खो वगैरे सर्व खेळायचो. आता आपण आतमध्ये जाऊ शाळेत, या. तर हा बघा आमचा शाळेचा हा बाहेरचा वरंडा आहे. हा बाहेरचा वरांडा आहे आमच्या शाळेचा. तर यात काही बदल झालेला नाही, जसा होता तसाच आहे, यात काहीच बदल झालेला नाही. फक्त इथे जे हे आहेत काय लाद्या मारलेल्या आहेत, तर इथं पहिले लाद्या नव्हत्या, इथे असे एक बॉक्स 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 असे चित्र होते आणि त्याच्या खाली ABCD असे संपूर्ण होता आणि इथे खाली चित्र असायचे. तर या लाद्या नंतर मारलेल्या आहेत. आता इकडे बघू आपण. तर हा एक हॉल आहे आमचा. तर हा जो हॉल आहे हा तिसरी आणि चौथीसाठी असायचा आणि पहिली दुसरीसाठी त्या साईडला असायचा. तर इथे ना आम्ही पाटावर बसायचो, पाटावर की असे पाट असायचे असे उभे. तर आता ते पाट कुठं गायब झाले का माहिती नाही. तर आणखी एक इथून आम्ही या ही जी खिडकी आहे या खिडकीतून आम्हाला आठवतो हा आंबा होता, आता तो आंबा तोडलाय, त्याच्यावर घुबड वगैरे असं बसायचे. तर आम्ही ते बघून घाबरायचो, आम्ही घुबडी बघून घाबरायचो. इथून आम्हाला डायरेक्ट स्मशानभट्टी पण दिसायची, तेव्हा पण आम्ही घाबरायचो. तर आणखी हा इथे पहिले हे होता, तुला आठवतं का हे होत चक्र, तो जलचक्र माहिती आहे? इथे जलचक्र चक्राचा चित्र होता, म्हणजे पाण्याची समुद्राची वाफ होत नंतर ते ढगान जाते, परत पाऊस पडतो, असा तो जलचक्र होता. त्यांच्या वेळी पण होता.
आमच्या वेळी पण होता.
हा, आणि
2 वर्ष बाद तरी आमच्या वेळी होता.
इथे 21 ते 30 पर्यंतचे पाढे होते आणि हा तोच डोका आहे ज्याला 30 पर्यंत पाढे पाठ होते. आता आहेत, हा तोच डोका आहे, आता सध्या पाठ नाही. इकडं फला, हा इथं फला मोठा होता, त्या साईडला फला मोठा होता. इथं बसायचे गुरुजी, आमचे गुरुजी बसायचे, कारण की तिसरी या वर्गात तिसरी चौथी असायचा, म्हणजे गुरुजी होते. आणि पहिली दुसरीला त्या साईडला मॅडम असायचा. इथं गुरुजी बसायचे, इथं टेबल असायचा. पण आम्ही कधी पहिली ते चौथी पर्यंत सरांच्या आणि मॅडमच्या खुर्चीवर बसलो नाही. आदर असायचा तेवढा विद्यार्थ्यांचा. आता आम्ही बसू, हा कारण की आम्ही कधीच बसलो नाही. जवळपास बाहेरची सर्व गर्दी कमी झालेली आहे, कारण की सर्वच पदार्थ संपत आलेले आहे. बरीच गर्दी कमी झाली.
सर्व फिनिश झाला. किती डिश गेल्या तुमच्या? 15 डिश संपलेल्या आहेत. बघा, अंडा पावच्या 15 डिश संपलेल्या आहेत साराच्या. हा, म्हणजे 15 दोन 30, म्हणजे 300 रुपये हिला जमलेले आहेत. यांच्या किती, तुमच्या किती डिश संपल्या?
लक्षात नाही.
तर लक्षात नाही. हा, मच्छी.
15 प्लेट होती.
मच्छी 15 प्लेट.
वडापाव आणि पॅटीस पण भरपूर होते. डबा पण होते.
जा. तुमचा गाव होता?
बिर्याणी, चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी होती, सर्व संपले. किती डिश गेल्या?
38 डिश संपल्या.
38 डिश संपलेल्या आहेत. थांबा, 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 थांबा. इथं स्पेशल चिकन बिर्याणीची 30 रुपयाची 27 डिश संपलेल्या आहेत. म्हणजे जवळपास झाले किती? जवळजवळ 700 ते 800 रुपये इकडे जमलेले आहेत यांचे. हे बघा, हा अख्खा स्टॉल उचललाय, दुकानच, अख्खा दुकानच उचललाय. तुमचे किती संपल्या? किती? 1200. म्हणजे यांची कोबी पकोड्यांचे 15 रुपये डिश होती, पण 1200 रुपये यांना जमलेले. म्हणजे यांचे भरपूरच भरपूर. हा, आणि संध्याकाळी पार्टी पण आहे यांच्याकडून. हा, तर हा एक चांगला उपक्रम होता, जे मराठी शाळेत राबवतात सर मॅडम. पहिले 26 जानेवारीला असायचा, पण यंदा थोडा लवकर घेतलेला आहे, कारण की त्यावेळी टाईम नसतो. 26 जानेवारीच्या वेळी भरपूर कार्यक्रम असतात, पण यावेळी एकदम आरामात झालेला आहे, कारण की लवकर झालं आहे. त्याच्यामुळं फक्त आजच्या दिवसाला हा कार्यक्रम होता, एकच कार्यक्रम होता. चांगला कार्यक्रम राबवला, म्हणजे मुलांना खूप आनंद मिळाला यातून. आणि गावकरी पण बघलं तुम्ही, सर्व असे एकत्र आलेले. तर एकदम चांगला उपक्रम होता. आणि आपली ही एक नवीन विषयाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.